अगदी कोणी पहिल्यांदा करीत असेल त्यांना पण जमेल एवढ्या सोप्या पद्धतीने मी दाखवलेले आहे थालीपीठ कसे बनवायचे, कसे थापायचे ते सगळे प्रोसेस सांगितलेले आहे. साईडला उलत असेल तर काय करायचं आणि वरती सोडायच्या टायमाला कसं तव्यावर सोडायचं ते सगळं प्रोसेस सांगितलेले आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. बघा मस्त थालीपीठ इथं बनवून दाखवलेले आहे. चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा इथं ना एक बाउल घेतलेला आहे. त्या बाउलमध्ये आपण जे पीठ बनवून ठेवलं होतं ना पहिलं, तर ते पीठ आहे ना 2 वाटे घ्यायचं आहे. हे बघा 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे मी. आणि तुम्हाला कमी प्रमाणात बनवायचे असेल तर तुम्ही 1 वाटी घ्या. हे बघा मी इथं 5-6 हिरव्या मिरच्या मस्त ठेसून घेतलेल्या आहे मीठ टाकून ग्लासमध्ये. इथं हे मीडियम साईजचे 5 बटाटे घेतलेले आहे उकडेल, तर आपल्याला हे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. असे बारीक किसणे असेल ना तर त्यांना कद्दूकस करून टाकायचे. बघू शकता तुम्ही. हे बघा सगळे कद्दूकस करून टाकलेले आहे. आणि इथं जर तुम्ही मोठे साईजचे जर घेतले ना 3 बटाटे घ्या, कारण की मी मीडियम साईजचे घेतलेले आहे आणि एक त्याच्यात जास्तच लहान होतं. तर आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे हाताने एकदा. बटाटे टाकल्यामुळे ना खूप असं मस्त धपाटे तयार होते थालीपीठ. असं एकदम याच्या बटाट्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून याचं एक डो तयार करायचा आहे. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून याचा एकदम जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पतला पण नाही असा पद्धतीचा डो तयार करून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीचा डो बनवून घेतलेला आहे आपण. आता याला 10 मिनिटं चांगलं रेस्ट होऊन द्यायचं आणि त्यानंतर आपण धपाटे बनवून घेऊ. थालीपीठ बनवण्यासाठी असा एक कॉटनचा रुमाल घ्यायचा आणि त्याला आहे ना एक वाटीमध्ये कशामध्ये पाणी घ्यायचं आणि भिजवून घ्यायचं. रुमाल नसेल तर तुम्ही प्लास्टिकची जी कडक कॅरी बॅग असते ती घेऊ शकता. असं पिळून घ्यायचं व्यवस्थित, असं पोळपाट घ्यायचा खाली, बघा असं आथरून घ्यायचं.
आपलं हे डो मस्त भिजलेला आहे. 15 मिनटं भिजून दिला आहे मी इथं. असं हाताला थोडं पाणी लावायचं आणि गोळा तोडून घ्यायचा एक, आणि असं थापून घ्यायचं. असं मस्त पतलं पतलं थापून घ्यायचं. हे थालीपीठ थापताना आहे ना अगदी हलक्या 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 हाताने थापायचं आणि पाण्याचा हात लावत राहायचं, कारण की मस्त लांबतं आणि मस्त थापलं जातं. हे बघा असे 2-3 छिद्रे पाडून घ्यायचे त्याला. हे बघा असे मस्त तेल टाकायला. आणि असं पीठ जर तुम्ही एकदा बनवून ठेवलं ना तर तुम्हाला असे भरपूर पदार्थ करता येतात. तर जर तुम्हाला माहीत नसेल कसं बनवायचं आहे पीठ तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे, तुम्ही नक्कीच जाऊन चेक करा. तवा ठेवून घेतलेला आहे एक पॅन. आता त्या पॅनला आहे ना तेल लावून घ्यायचं पहिले एकदा व्यवस्थित. आता हे असं घ्यायचं आणि टाकून द्यायचं. बघा किती सोपं आणि मस्त, एकदम कुठं तुटलं नाही काही नाही. आता हे आपण छिद्रे केलेले आहे ना त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल टाकायचं आणि याला कमी गॅसवरच शेकून द्यायचं आहे. गॅस फुल करायचा नाही, म्हणजे व्यवस्थित होतात. अगदी पहिल्या वेळेस करत असाल तुम्ही तरी पण तुम्हाला व्यवस्थित जमतील, एवढ्या सोप्या पद्धतीत मी तुम्हाला दाखवलेले आहे. आपलं तिकडचं थालीपीठ तयार होतं तोपर्यंत दुसरं आपण इकडं करून घेऊ. परत असंच सेम प्रोसेस करायचं, पण थोडं पाणी टाकायचं याच्यावर, हाताला पाणी लावायचं, गोळा बनवून घ्यायचा. अगोदर हातावरच थोडं मऊ करून घ्यायचा. साईडनं जर तुम्हाला वाटत असेल चिरा जात आहे तर असं या बघा अशी हे हात आहे ना असं लावायचं कडाकडाना आणि मग थापून घ्यायचं, म्हणजे साईडला चिरा पडत नाही आणि गोल आकार पण येऊन जातो. बघा किती सुंदर मस्त. असं थोडं कडा सोडलं का तर मग याला पलटी करून घ्यायचं आहे आपल्याला.
छान मस्त कलर आला. आता चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे आपल्या दोन्ही साईडना. हे बघा, आपलं थालीपीठ दोन्ही साईडनं मस्त असं खरपूस भाजलेलं आहे. तर आता आपण त्याला काढून घेऊ. बघू शकता. आता दुसऱ्याला बी सेम प्रोसेस करायची. असं मस्त कपडा जर घेतला ना कॉटनचा तर तुटत नाही, काही नाही, असे छान उलटला टाकल्या जातात. आता अशाच पद्धतीने आपण सगळे करून घेऊ. हे बघा, आपले पूर्ण थालीपीठ बनवून तयार झालेले आहे. इथं तेवढ्या पिठामध्ये 6 थालीपीठ बनवून तयार झालेले आहे. तुम्हाला इथं दह्यासोबत सर्व करून दाखवले. दह्यासोबत छान लागतात किंवा याच्यासोबत तुम्ही शेंगदाण्याची आमटी पण करू शकतात. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.